आपल्याला कल्पना आहे की ज्यावेळी परकीय आक्रमकांनी या देशामध्ये मोठ्या प्रमाणात आक्रमण केलं मोगलशाही निजामशाही आदिलशाही असे वेगवेगळे आक्रमक या मराठी भूमीवर आणि या हिंदुस्थानावर आक्रमण करत होते आणि ज्यावेळी अनेक राजे आणि राजवाडे हे मुघलांचे मांडलिक म्हणून त्यांचं अधिपत्य स्वीकार होतं ते अशा काळामध्ये आई जिजाऊंच्या आशीर्वादाने छत्रपती शिवरायांनी शपथ घेतली स्वराज्य निर्माण करण्याची आणि अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्रित करत त्यांच्यामध्ये विजिगिशुवृत्तीचं रोपण केलं आणि त्यांच्या माध्यमातून हिंदवी स्वराज्य त्या ठिकाणी स्थापित केलं छत्रपती शिवराय एक द्रष्टे नेते होते एक असे राज्यकर्ते होते ज्यांनी समतेचं राज्य स्थापित केलं ज्यांच्या राज्यामध्ये कुठल्या गरीबाच्या भाजीच्या देठालाही बोट लावण्याची कोणाची हिंमत नव्हती आणि कितीही मोठ्या माणसाने एखाद्या स्त्रीचा अवमान केला तिच्यावर अत्याचार केला तरी देखील त्याला कठोरात कठोर शिक्षा देणारं हे छत्रपतींचं शासन होतं आणि आपण बघितलं असेल की ज्या प्रकारे त्यांनी सातत्याने लढाई करून हे स्वराज्य तयार केलं स्वराज्य तयार झाल्यानंतर ते छत्रपती झाल्यानंतर दुर्दैवाने फार काळ आमच्यामध्ये राहू शकले नाहीत पण या महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये एक असं तेज त्यांनी निर्माण केलं होतं की त्यांच्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांनी त्या ठिकाणी मुघलांना झुंजवत ठेवलं आणि जो औरंगजेब या महाराष्ट्रामध्ये हे ठरवून आला होता की आता शिवाजी महाराज राहिले नाही आता मराठ्यांना मी संपवून टाकील त्या औरंगजेबाची कबर याच महाराष्ट्राच्या भूमीमध्ये आमच्या मराठ्यांनी त्या ठिकाणी खोदली आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल म्हटलं जात देश धरम का छावा था महापराक्रमी परमप्रतापी एकही शंभू राजा था अशा छत्रपती संभाजी महाराजांनी त्यानंतर तारा त्यानंतर सातत्याने ही झुंज कायमच राहिली आणि बघता बघता दिल्लीचं तक्तही मराठ्यांनी काबीज केला आणि अटके पार झेंडाही हिंदवी स्वराज्याचा त्या ठिकाणी आपल्या मराठ्यांनीच लावला आणि म्हणूनच आम्हाला स्वाभिमान देणारे आमचा अभिमान असणारे आणि ज्यांच्यामुळे आज खऱ्या अर्थानं आम्ही सगळे अस्तित्वात आहोत त्या महाराजांचा पुतळा या ठिकाणी तयार झाला पत्रिकेत लिहिलाय की या पुतळ्यामुळे आपल्या या कोडवा बुद्रुक परिसराचं वैभव वाढलं केवळ कोडव्याचं वैभव वाढलेलं नाही संपूर्ण महाराष्ट्राचं वैभव या पुतळ्यामुळे वाढलेलं आहे आणि म्हणून योगेशजी तुम्हाला मी मनापासून शुभेच्छा देतो मला सांगताना आनंद वाटतो वर्षानुवर्ष आपला देश स्वतंत्र झाला तरी देशाच्या सी बी एस सीच्या इतिहासाच्या पुस्तकामध्ये आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल एक पॅरेग्राफात इतिहास सांगितला जायचा आणि त्याच वेळी मुघलांच्या इतिहासाला सतरा पानं दिली होती एवढासा इतिहास महाराजांचा आणि आपल्यावर आक्रमण करणाऱ्या मुघलांचा सतरा पानांचा इतिहास देशाच्या प्रधानमंत्र्यांनी ते बदललं आता मुघलांचा इतिहास एवढासा झाला आणि माझ्या छत्रपतींचा इतिहास एकवीस पानाचा इतिहास आता आमच्या इतिहासाच्या पुस्तकामध्ये तो जाज्वल्य इतिहास प्रधानमंत्री मोदीजींनी आमच्या पिढ्यांकरता त्या ठिकाणी शिकवायला दिला आणि म्हणूनच आजचा दिवस महत्वाचा आहे आज आमच्या कोंडव्यामध्ये या ठिकाणी खरं म्हणजे मी दोन हजार अठरा साली कात्रज कोंडव्याच्या रस्त्याच्या उद्घाटनाकरता भूमिपूजना करता आलो होतो काम काही झालं आहे काही बाकी आहे पण आता मला असं वाटतं लवकरात लवकर हे काम आपण पूर्ण करू आज खरं म्हणजे मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की वेगवेगळ्या मेट्रोच्या मार्गांना देखील आपण मान्यता दिली आहे त्या माध्यमातनं आपल्या कोणव्याचा भाग आता या मेट्रोच्या माध्यमातनं जोडून पुण्याच्या इतर भागाशी देखील त्या ठिकाणी आपण जोडतो शिवाजीनगर ते येवलेवाडी मेट्रो मार्गास मान्यता स्वारगेट ते कात्रज मेट्रोचा मार्ग कोणव्यापर्यंत आणण्याचा आपण काम करतो आणि पुरंदर विमानतळाशी जोडणारी प्रस्तावित मेट्रो देखील आपण कोणव्याला या ठिकाणी देतो आहोत यामुळे भविष्यामध्ये खूप मोठी कनेक्टिव्हिटी या भागाला मिळेल हा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो आज खूप कार्यक्रम आहेत आणि कदाचित चार वाजता इलेक्शन कमिशननी पत्रकार परिषद ठेवल्यामुळे त्यांनी जर इलेक्शन घोषित केलं तर माझे कार्यक्रमच होणार नाहीत म्हणून मी अधिक न बोलता आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि योगेशचं आणि ज्या ज्या लोकांनी हा पुतळा बनवण्याकरता या ठिकाणी श्रम केले त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करून माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज की